सांगलीत पुढाऱ्यांची हॅट्रिक, विकास हरवला, प्रतिष्ठा मात्र पणाला. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सलग तिसऱ्या वेळेला निवडणूक विकासाच्या मुद्द्याऐवजी राजकीय आरोप आणि प्रत्यारोपाने गाजत आहे. तिन्ही निवडणुकामध्ये बंडखोरी आणि त्याभोवतीचं राजकारण यावरच निवडणूक लढवली गेली आहे. बंडाचं निशाण घेऊन उभा राहिलेल्या बंडखोर नेत्यावरच तिन्ही निवडणुका फोकस होत आहेत. तिन्ही वेळेला निवडणुकीत विकास हरवल्याचं चित्र आहे, मात्र नेत्यांची प्रतिष्ठा मात्र पणाला लागली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात 2014ला राष्ट्रवादीच्या विधान परिषद सदस्यपदाचा राजीनामा देत संजय काका पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे तत्कालीन केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांच्याविरोधात संजय काका पाटील असं निवडणुकीचं चित्र होतं. मात्र संपूर्ण निवडणूक भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील विरोधात तत्कालीन गृहमंत्री RR. Patil यांच्या आरोप प्रत्यारोपातच गाजली. या दोघांच्या टीकाटिप्पणीमुळे काँग्रेसचे त्यावेळेचे उमेदवार प्रतीक पाटील एक प्रकारे साईडलाईनलाच पडल्याची स्थिती होती.
माझ्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पोलिसांचं बळ वापरून, पैसे वापरून, लोकांना हॅरॅसमेंट करून अशा पद्धतीने त्यांनी ही निवडणूक 2-4 हजार मतांनी, एकदा 1600 मतं आणि एकदा 2200-2300 मताची निवडणूक ही जिंकली गेलेली आहे. तेव्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना जर फार स्वतः कर्तृत्ववान आहेत किंवा मी मोठा नेता आहे असं वाटत असेल तरीही पक्षानं दिलेली कवच कुंडलं आहेत गृहमंत्रीपद हे सोडावं त्यांनी आणि या मैदानात यावं. मी आव्हान स्वीकारायला तयार आहे. पोलिसांचं बळ वापरायचं, पैसे वापरायचे, करोडो अब्जो रुपये इथं वाटायचे, लोकांना गुलामगिरीत ठेवायचं, पोलिसांचं बळ वापरायचं, याच्यामुळे ते बोलतायत. हे काही स्वयंभू नेते नाहीत. जसं बांडगुळ दुसऱ्या झाडावर वाढतं तसं हे राष्ट्रवादीवर वाढलेलं बांडगुळ आहे. याच्यामुळे या जिल्ह्यातला परिसरातला पक्ष संपला, सगळे नेते आम्ही बाहेर आलेला आहे. याला कारण RR Patil आहेत. RR पाटलांचं हे कुचकामी नेतृत्व, घरगड्यासारखं काम करणारं पक्ष नेत्यांच्याकडचं हे नेतृत्व आहे, म्हणजे हा घरगडी आहे. त्यांचं आव्हान, त्यांना एवढी जर हिंमत असेल तर त्यांनी मी आव्हान ते स्वीकारतो, गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि मैदानात यावं.
आपण महाराष्ट्राचंच उदाहरण बघितलं, आमचे पत्रकार मित्रही म्हणतायत, आबा तुमचं तासगावमध्ये काय? मी आज सांगतो, आव्हान देऊन समोरच्यानी पुढे यावं, मी उभाच राहणार आहे.
आणि माझं आव्हान स्वीकारायचं असेल, प्रचंड मताने माझा विजय झाला नाही तर मी कायमचं राजकारण सोडीन, पण जर माझा विजय झाला तर मग अपघातानं मिळालेली आणि लाटेत तोडून आलेली खासदारकी सोडावी लागेल.
2019ला काँग्रेसने हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे सोडला.
तर आज वसंतदादा त्यांना नको आहे. म्हणजे ही आज तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेली विषय की काँग्रेस कुणाची आहे, त्या इंदिरा गांधींची आहे ज्याला वसंतदादांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्यांना वाचवलं. ती राजीवजींची आहे का, ती सोनिया गांधींची आहे का, काही कुणाची आहे? मी स्पष्टपणे आता इथं जाहीर करतो, विशालने अर्ज भरावा पक्षाचा. पक्षाचा अर्ज भरला, एबी फॉर्म आला नाही, पक्षाचा अर्ज हा अपक्ष होतो माझ्या माहितीप्रमाणे. तू तुझी जिद्द चालू ठेव, प्रत्येक कार्यकर्त्याची मागणी आहे. पक्षाला ठरवून दे द्यायचं का नाही द्यायचं. आणि मी दुसरी गोष्ट जाहीर करतो, मनापासून जाहीर करतो की मी माझी भूमिका स्पष्टपणे केलेली आहे. मी ह्याच्या पुढे कुठल्याही राजकारणात भाग घेणार नाही. मला समाजकारण करायचं आहे. वसंतदादा हा असणारा यांचे विचार वाढवायचे. मी काँग्रेस पक्षाच्या आज राजीनामा देतो आणि हा माझा अंतिम निर्णय आहे, ह्याच्यात मी बदल करणार नाही. आज ज्या दादांच्या विचाराची सगळी मंडळी आहेत त्यांच्यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून माझा राहील.
त्यामुळे नाराज झालेले विशाल पाटील यांनी स्वाभिमानीच्या उमेदवारीवर निवडणूक लढवली. मात्र भाजपामधून बंड करून वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवणारे गोपीचंद पडळकर आणि भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांच्यातच टीकाटिप्पणी रंगली. पुन्हा एकदा भाजपाचा प्रमुख प्रतिस्पर्धी असणारे स्वाभिमानीचे विशाल पाटील चर्चेतून कुठंतर बाजूला गेले आणि संजय काका विरुद्ध गोपीचंद शेठ ह्या दोघांच्यावरच संपूर्ण प्रचाराचा फोकस राहिला.
लोकसभेची निवडणूक लढणार हे आज मी स्पष्ट करतोय. माननीय संजय पाटील यांनी मला गेल्या महिन्यामध्ये आव्हान केलं होतं, आव्हान दिलं होतं की लायकीचं आहे तर उभा राहा. मी आज त्यांना आव्हान करतोय, तर तुमची आणि माझी लायकी काय ते आता लोक जिल्ह्यामधली ठरवतील. तुमची लायकी वाढवायचं काम करण्यामध्ये गोपीचंद पडळकर प्रमुख होता आणि अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते होते. आज जर तुमची लायकी जिल्ह्यामध्ये होती तर तासगाव विधानसभेची सीट 28,000 मतानं पडते कशी? तुमची लायकी काय ते आता लोकांच्या पुढे आपण दोघं जाऊया. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही कालही होता, आजही आहे आणि उद्याही आहे. पण भारतीय जनता पार्टीचं काम तुम्ही कालही केलं नाही, आजही केलं नाही आणि उद्याही करणार नाही. भारतीय जनता पार्टीशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलंय.
अनेक माणसांना या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या क्लुप्त्या करून काय आपली पोळी भाजती का हा प्रयत्न आपण सगळ्या मंडळींनी पाहिला. योग्य वेळी योग्य गोष्टींचा समाचार आपण खरपूस समाचार घेऊ. म्हणूनच म्हणलं मैदानात येऊ देत.
मदत कुठं घ्यायची आणि मदत कुठं करायची किंवा काय करायचं, कुणी आमची संघ पाहिलेली आहे, अजून जंग पाहिलेली नाही, ती योग्य वेळी जंग कळेल एवढाच विश्वास या निमित्तानं देतो.
मी 4 महिन्यापूर्वी जे सांगितलं ते संजय पाटलांच्या पायाखालची वाळू घसरायला चालू झाली. झाली का नाही? संजय पाटील कोण होता या सांगली जिल्ह्यातला? डॉन, डॉन, डॉन होता का नाही संजय पाटील? गोंड होता मोठा, बरोबर ना? लोक लटा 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 हलायची संजय पाटील म्हणल्यावर. आता तुम्ही हलताय का लटा लटा पाटलांना नाव काढ? बघा माझ्या पत्रकार मित्रांनो, संजय पाटलांना तुम्ही घाबरता का?
निवडणूक लोकसभेची लागलेली आहे, पण या जिल्ह्यामध्ये साहेब ग्रामपंचायतीची इलेक्शन लागल्यासारखी इलेक्शन लागलेलं आहे. इथं साहेब अतिशय दर्जाहीन इलेक्शन, अतिशय दर्जाहीन टीका या निमित्तानं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अखेरची धडपड आहे, केविलवाणी धडपड आहे. कुठंतरी साहेब समाजाचं नाव घ्यायचं, समाजाच्या प्रश्नासाठी मी काम करतोय म्हणायचं, रात्री अपरात्री तुमच्याकडे यायचं, कागदावर सह्या घ्यायच्या. काल परवापर्यंत नागदच्या धाब्यावर डुप्लिकेट दारू विकणारा माणूस साहेब तुमचा हात नुसता लागल्या लागल्या गडी तानात यायला लागला, हेलिकॉप्टर काय घेऊन फिरायला लागला, गाडा घोडा. उद्याच्या 23 तारखेनंतर हा संजय पाटील पुरेसा आहे, कुणाची गरज लागणार नाही. तो संजय पाटील आजही जिवंत आहे. कुणाला कुणी आज 23 तारखेपर्यंत आपण शांततेनं जायचं आहे.
सलग तिसऱ्या वेळेला आता महायुती विरुद्ध महाआघाडी असं सांगली लोकसभेचं चित्र असताना महाविकास आघाडीमध्येच काँग्रेस आणि शिवसेना या नेत्यांच्यामध्ये संघर्ष बघायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अचानक या मतदारसंघावर दावा केला आहे. हा मतदारसंघ आपल्याकडे हिसकावून घेण्यात शिवसेनेला यश आलं आहे. त्यामुळे नाराज झालेले विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील आणि खासदार संजय राऊत विरुद्ध माजी मंत्री विश्वजित कदम यांच्यातच आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मुख्य प्रतिस्पर्धी असणारे संजय काका पाटील चर्चेतून कुठंतर बाजूला सरकल्याचं चित्र सध्या तर दिसत आहे. तिन्ही वेळेला या निवडणुकीत विकास हरवला आहे, मात्र प्रतिष्ठा मात्र पणाला लागली आहे.
पाहू की. बघा, आमची तयारी, आमच्या उमेदवाराची तयारी, शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांची तयारी जोरात आहे. एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही. आलात तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. हे आमचं गेल्या 55 वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं. हे असं ही जागा आमची, ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये.
साहेब, मी काय सांगतो माहिती आहे का, एक मुळात मी सांगलीचा आहे, मी सांगलीचा आहे, माझ्या कुटुंब सांगलीचा आहे, आम्ही सगळे सांगलीच आहोत. ह्या सांगलीची परंपरा वेगळी आहे. आम्ही सुसंस्कृत सांगली आहे. आपल्या सांगलीला पूर्वीपासून नेतृत्व हे संयमीच मिळालेलं आहे, असंच नेतृत्व सांगलीने स्वीकारलेलं आहे. मुंबईत काय जे चालते, मुंबईत कसं बोलून चालते ते कदाचित सांगली स्वीकारत नाही, हे पूर्वी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही सुसंस्कृत सांगलीचे असल्यामुळे आम्ही संयम पाळणं हे स्वाभाविक आहे. श्रद्धा आणि सबुरी ह्या निकषावर आमचं कामकाज चालू आहे. की त्यांनी 7 दिवसापूर्वी त्यांच्या पक्षात नसलेल्या व्यक्तीला पक्षात प्रवेश करून त्याच्यासाठी एवढा रान पेटवलं, का पेटवलं, त्याच्यामागे काय कारण आहे, हे तुम्ही प्रश्न विचारता, मला माहीत असते तर मी उत्तर दिलं असतं. भाजपकडे जाता जाता वंचित मार्फत शिवसेनेत प्रवेश केलेल्या व्यक्तीसाठी ते एवढं लढतात, ते आज त्यांचा मुद्दा मांडतात. त्याच पद्धतीनं डॉक्टर विश्वजित कदमांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि ते सुद्धा आजही दटून लढतात आणि त्यामुळे त्यांची सुद्धा आपण मान ठेवायची जबाबदारी ठेवली पाहिजे. झालेली असेल चूक त्यांनी सुधारावी आणि पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं.
सांगली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यातल्या निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावरती लढल्या गेल्यात असं फार अपवादानं घडलेलं आहे. फक्त सांगली लोकसभा मतदारसंघ असं म्हणता येणार नाही, तर या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकासुद्धा फारशा विकासाच्या मुद्द्यावरती लढल्या गेल्याचं इतिहासात नोंद झालेलं दिसत नाही. प्रकर्ष 2024ची निवडणूक ही फक्त भाजप जिंकणार की काँग्रेस जिंकणार, शिवसेना जिंकणार की विशाल पाटील लढणार यापुरती मर्यादित न राहता कुठंतरी सांगलीच्या विकासाला केंद्रस्थानी ठेवून ही निवडणूक भविष्यामध्ये लढली गेली पाहिजे, प्रचारामध्ये ते मुद्दे आले पाहिजेत अशी अपेक्षा सांगलीकरांना वाटणं साहजिक आहे. कोल्हापूरचं विमानतळ, रांजणीचा ड्रायपोर्ट तो शिफ्ट होऊन मल्टी लॉजिस्टिक पार्क म्हणून सलगरला आलेला प्रस्ताव, याच्याशिवाय शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र, याच्याशिवाय कृषी विद्यापीठ, सांगलीमध्ये औद्योगिक विकासाला काय संधी आहेत का, कृषी प्रक्रिया उद्योगाला काय संधी आहेत का? कृष्णा नदीच्या प्रदूषणाचं काय? सांगली शहराच्या महापालिका क्षेत्रामध्ये जे काय पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे त्याला थेट चांदोलीतनं पाणी हा पर्याय असू शकतो का वारणा उद्भव योजना पर्याय असू शकतो? या मुद्द्यावरती या निवडणुकीत चर्चा होणार आहे का? हा खरा कळीचा मुद्दा आहे. ड्रायपोर्टचं काय झालं ह्याचं उत्तर संजय काकांना या निवडणुकीत 100% द्यावं लागणार आहे. पण त्याला ऑप्शन म्हणून विशाल पाटील असतील किंवा आता चंद्रहार पाटील असतील, तुमच्याकडं काय प्लॅन आहे ड्रायपोर्टचा याच्याबद्दल त्यांना बोलावं लागेल. कृष्णा नदीच्या प्रदूषणावरती तुम्ही किती काळ गप्प बसणार आहात? सांगली विधानसभा क्षेत्रातला हा प्रमुख मुद्दा जरी असला तरी सांगली जिल्ह्यात जिथं कृष्णा नदी प्रवेश करते होते तिथंपासून राजापूरच्या बंधाऱ्यापर्यंत हा विषय गंभीर आहे. तर या सगळ्या मुद्द्यावरती कुठेतरी चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं.